नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज अकरा जुलै सकाळचे साडेनऊ वाजलेत. पाहूयात येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. तर सध्याचा आपण हवामान प्रणाली पाहिल्या तर मान्सूनचा आज असलेला कमीचा पट्टा पुन्हा एकदा हिमालयाच्या पायथ्याकडे सरकलेला आहे. त्यामुळे जो काही पाऊस असेल तो हिमालयाच्या आसपासच्या भागांमध्येच आपल्याला बऱ्यापैकी पाहायला मिळणार आहे. यासोबतच ऑफशोर ट्रफ कोकण किनारपट्टीला जरा जास्त सक्रिय झालेले आहे, त्यामुळे कोकणात पावसात वाढ होणे अपेक्षित आहे. आणि जो east west wind shear zone होता तोही आता राज्यावरून हटून गेलेला आहे आणि राज्यातील बऱ्याच भागांमध्ये पश्चिमेकडून पूर्वेकडे जाणारे ढग किंवा उत्तर पूर्वेकडे जाणारे ढग आज पाहायला मिळतील. आणि लवकरच बंगालच्या उपसागरात एक सिस्टीम तयार होणार आहे, चक्राकार वारे किंवा कमी दाब तयार होईल आणि त्यामुळे राज्यातील पावसात वाढ होणे अपेक्षित आहे. आपल्या हिंदी चॅनलवरती पुढील सात दिवसाचा अंदाज आपण थोड्याच वेळात प्रसारित करणार आहोत. साधारणतः दहा वाजेस्तोवर हिंदी चॅनलवरती पूर्ण देशभराचा आठवड्याचा अंदाज प्रसारित होणार आहे, तो अंदाजही पाहायला विसरू नका. बाकी सध्या जर आपण पाहिलं की पावसाचे ढग कुठे दाटलेले आहेत तर किनारपट्टीच्या भागांमध्ये पाहू शकता की पावसाचे ढग दाटलेले आहेत. मग पालघर मुंबईच्या आसपासचा किनारा असू द्या किंवा रत्नागिरी सिंधुदुर्गच्या आसपासच्या किनाऱ्याच्या भागांमध्ये चांगले पावसाचे ढग दाटलेत. पालघर, ठाणे, मुंबईपासून तिकडे नाशिकच्या घाटाकडील भागांपर्यंत सुद्धा ढगाळ वातावरण बऱ्यापैकी वाढले. कुठेतरी थोड्याशा पावसाच्या सरीसुद्धा सक्रिय झाल्या असतील. यासोबतच गोंदिया आणि भंडाऱ्याचे दक्षिण भाग आणि चंद्रपूर, नागपूर आणि गडचिरोलीच्या लागून असलेले भाग म्हणजे अर्जुनी, मोरगाव, त्याच्या आसपासचा जो लाखंडूरचा आहे भाग, त्यानंतर त्या लागून असलेले चंद्रपूर, नागपूरचे काही भाग आहेत, या ठिकाणी पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत आणि थोड्याशा जोरदार पाऊस सुद्धा या गोंदिया भंडाऱ्याच्या आसपासच्या भागामध्ये आपल्याला दिसत आहेत. आणि येत्या चोवीस तासातील जर आपण पावसाचा विचार करायला गेलो तर येत्या चोवीस तासामध्ये आपल्याला मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाट, सातारा घाट, पुणे घाट आणि नाशिकच्या काही घाटाच्या भागांमध्ये मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाच्या पावसाच्या सरी पाहायला मिळतील. आणि हळूहळू येत्या चोवीस तासानंतर येत्या अठ्ठेचाळीस तासात पावसाचा जोर कोकण किनारपट्टीला वाढण्याचा अंदाज आहे. सर्वच कोकणाच्या भागांमध्ये पावसात वाढ होणे अपेक्षित आहे. यानंतर जर आपण पाहिलं की अजून कुठे पाऊस होईल आज, तर भंडारा, गोंदिया, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली याही जिल्ह्यांमध्ये आज मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. तसेच नगर, सोलापूर, धाराशिव, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या दक्षिणेकडील भाग, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, अकोल्याचे काय भाग असतील किंवा बुलढाण्याचे काय भाग, ह्या जो काय पट्टा आहे या ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात आज मेघगर्जना किंवा बिना मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार पाऊस सरी होतील. पण हा पाऊस आजही सार्वत्रिक होण्याची शक्यता नाही, मात्र आज पावसाची शक्यता या पट्ट्यामध्ये दिसते.
त्याचनंतर धुळे, नंदुरबार, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, नगरचे का बऱ्यापैकी भाग आहेत. मोठ्या पावसाचा अंदाज नाही. क्वचितच कुठेतरी पश्चिमेकडून पूर्वेकडे जाणाऱ्या पावसाच्या सरी थोड्या वेळासाठी पाहायला मिळतील, पण मोठ्या पावसाची शक्यता आज या जिल्ह्यांमध्ये किंवा या पट्ट्यामध्ये नाही. आणि यांच्याच पश्चिम भागांमध्ये थोड्याशा मध्यम पाऊस सरी हे आपल्याला पाहायला मिळतील. तसेच जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालन्याचा उत्तरेकडील भाग, बुलढाण्याचा पश्चिम भाग स्थानिक वातावरण तयार झालं तर थोडासा गडगडाट पाऊस होऊ शकतो. आणि जर काही स्थानिक वातावरण तयार नाही झालं तर क्वचितच हलक्याशा सरी राहतील. आणि हा जो काय पा पाऊस पडणार असेल स्थानिक वातावरण तयार होऊन तोही खूप कमी क्षेत्रावरतीच पडणार आहे. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.